खासदार मी झालो याचा अभिमान आणि याचं श्रेय जर कुणाला असेल तर त्या माझ्या बीड जिल्ह्यातल्या तमाम जनतेला आहे.
हा विजय सोपा होता?
हा विजय सोपा असा होता का नव्हता ह्याचं कॅल्क्युलेशन तुम्ही केलेलं आहे, पण माझ्या बीड जिल्ह्यातल्या जनतेनं एवढं डोक्यावर घेतलं होतं आणि काय काय कला झाल्या. आज पंचावन्न हजार मतं माझे आणखी एक बाहेर गेलेत, नाही तर माझा विजय ह्याच्यापेक्षाही जास्त मताने झालेला असता. तर हे करायचं काम बऱ्यापैकी केलेलं आहे, जेवढ्या सत्ता वापरायच्या तेवढ्या वापरल्या, जे काय करायचं ते केलं, पण बीड जिल्ह्यातली जनता आणि शेवटवरून कुणीतरी बघतंय त्याच्या की त्याच्यानुसार हा विजय माझा झाला.
अनेक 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 मातबर अनेक मातबर नेते विरोधात होते.
हा विजयाचे श्रेय कुणाला? श्रेय कुणाला?
जरांगे पाटील फॅक्टर इथं कामाला आला का?
शंभर टक्के आला.
कालपर्यंत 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 मनोज जरांगे पाटील यांचा प्रभाव नाही असं आपण म्हणत होता. आज विजय झाल्यानंतर तुम्ही म्हणताय
कसा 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 फॅक्टर कामाला आला, कसं सांगा.
मी असं कधी असं कधी म्हणलो नाही की जरांगे पाटलांचं मराठा आरक्षणासाठी जी चाललेली चळवळ आहे या चळवळीचा आम्हाला फायदा होणार आणि मी आरक्षण दिल्लीपर्यंत मांडणार असंच बोललोय.
कामाला आला.
मी असं कधीही बोललो नाही. पत्रकार मित्रांनी सुद्धा शांततेत आणि योग्य प्रश्न आता विचारावेत अशी माझी विनंती.
ह्या यशाचं श्रेय कुणाला देताय?
यशाचं श्रेय मी माझ्या बीड जिल्ह्यातल्या जनतेला देतो.
या.
चला.
हॉटेल सरकार एक्झिक्युटिव्ह दिघंची. तुमचे सेलिब्रेशन उत्कृष्ट करणे हीच आमची जबाबदारी. साखरपुडा, लग्न समारंभ, रिसेप्शन, डोहाळे जेवण, बारसे, बर्थडे सेलिब्रेशन यांसारख्या कार्यक्रमासाठी प्रशस्त लॉन व ए सी हॉल अगदी मोफत. पंधराशे लोकांच्या सोयीनियुक्त निसर्गरम्य वातावरणात भव्य garden, A C hall, sound system, विद्युत रोषणाई, H D projector, free WiFi, भव्य स्टेज, सेल्फी पॉइंट, कलरफुल कारंजा आणि आपल्या कार्यक्रमाचे विनामूल्य प्रक्षेपण. हॉटेल सरकार एक्झिक्युटिव्ह दिघंची.